जलजीवनच्या माध्यमातून लाखो रुपयांचा निधी गावागावात आला आहे. मात्र जलजीवनच्या कामांची मुदत संपली असताना देखील पन्नास टक्के कामे अद्यापही पूर्ण झाली नाहीत. काही ग्रामपंचायती अशा आहेत की अजून कामाचा श्रीगणेशा केला नसल्याचा आरोप शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी केला. यावेळी साळसकर नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटची योजना आली. प्रत्येक गावामध्ये लाखो करोडो रुपयाचा निधी प्रत्येक गावामध्ये जलजीवनच्या योजनेसाठी दिलेला आहे. पण मला वाटतं ज्या ज्या गावामध्ये जलजीवन मिशनची योजना मंजूर झाली आहे त्या सगळ्या गावातल्या जलजीवन मिशनची कामं करण्याची जी मुदत होती ती मुदत संपलेली आहे. आजही पन्नास टक्के काम कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये पूर्ण नाही. काही ग्रामपंचायतीने तर अजून कामाला सुरुवात पण केलेली नाही. मी सहज एक आठ दिवसापूर्वी सात ते आठ गावांना भेटी दिल्या. त्या भेटीमध्ये दोन तीन गावांमध्ये त्या कामाला सुरुवात पण केली नाही असं मला दिसत आलं. काही गाव ग्रामपंचायतीने या डिपार्टमेंटला लेखी पत्र सुद्धा दिले की आमचं काम लवकर चालू करा म्हणून. मुदत संपलेली आहे आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच याची मुदत आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर ही ही योजनाच बंद होणार आहे. नंतर काम करणाऱ्या ठेकेदाराने किंवा त्या गावाला पाणी मिळेल की नाही याची शंका नाही. म्हणजे लाखो रुपये खर्च करून देवगड तालुक्यातल्या लोकांची जी पाण्याची समस्या आहे ती मिटणार नाही. याचं मागचं उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रीय पेयजल योजना म्हणून जी योजना राबवली गेली त्यावेळी सुद्धा असाच लाखो रुपये निधी गावाला दिला गेला. तर एकंदरीत हा निधी आणि ह्या निधीवरती कोणाचं नियंत्रण नाही. ह्या योजनेवरती सीओने आपल्या मनमानी कारभाराने, जिल्हा परिषद सीओने मनमानी कारभाराने ज्या ठेकेदाराला कुठलाही अनुभव नाही अशा ठेकेदाराला सुद्धा कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे. एका एका ठेकेदाराने आठ आठ नऊ नऊ गावात ठेकेदारी घेतलेली आहे आणि मूळ ठेकेदार ज्याने कामं घेतली आहे त्याच्या नावावरती जे वर्क ऑर्डर निघालेले आहे त्यातले पन्नास टक्के नाही नव्वद टक्के लोक काम करत नाहीये, दुसरेच कोण सब ठेकेदार काम करतायत. याबद्दल आम्ही लेखी तक्रार सुद्धा दिलेली होती, पण त्याच्यावरती कुठलीही वाच्यता नाही. आणि जवळजवळ काही ठेकेदारांनी थातुरमातुर काम करून पन्नास टक्के बिलं सुद्धा काढून घेतलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की मार्च नंतर निधी येणार नाहीये. सेंट्रलचा निधी आलेला होता तो खर्च पडायला पाहिजे म्हणून सीओ सगळ्यावरती प्रेशर केलं, तुम्ही अगदीच काय काम आहे त्यांना पाईप तरी आणून ठेवा. पण जलजीवन मिशनच्या योजनेमध्ये काम पूर्ण झाल्यानंतर पाच टक्के लोकवर्गणी भरायची आहे, ती लोकवर्गणी कुठल्याही ग्रामपंचायतीने आजपर्यंत जमा केलेली नाही. आम्ही ग्रामपंचायत प्रत्येक ग्रामपंचायतीकडे माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवली. प्रत्येक ग्रामपंचायतीने जी माहिती दिली त्याच्यामध्ये एकाही ग्रामपंचायतीने वा लोकवर्गणी आम्ही काढून ती भरली असं एकाचही उत्तर आलेलं नाही. कोरे पासबुक आणि संबंधितचं नाव आमच्याकडे उत्तरामध्ये मिळालेलं आहे, त्यांच्याकडे लेखी पुरावे आहेत.
दुसरी गोष्ट, त्या गावच्या ठिकाणी लागलं पाहिजे. त्या गावच्या बोर्डवरती योजनेची रक्कम किती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची रक्कम किती आहे, स्टेट गव्हर्नमेंटची रक्कम किती आहे, ठेकेदार कोण आहे, ग्रामसभेचा ठराव कधी झाला, वर्क ऑर्डरची अमाऊंट किती आहे, कामाची अंतिम मुदत किती आहे, तिथला मेन माणूस कोण आहे, एजन्सी कुठली आहे, या सगळ्यांची जी नमूदपणे करायची आहे. तर मी चार पाच ठिकाणची बोर्ड बघितली, त्या बोर्डमध्ये नुसते आपले एक पाचशे रुपयाचा नामफलक बनवलाय आणि तो नामफलक फक्त त्या ग्रामपंचायतीच्या समोर लावलेले आहे. ते मला वाटतं वाऱ्याने सुद्धा उडून गेले असतील, अर्धे तर आम्ही फाटलेले बघितले. म्हणजे अशा फक्त करून या करून याच्यामध्ये फक्त बिलं काढण्याचं काम हे यंत्रणेने आणि ठेकेदारांनी सरळ ठरवलेलं आहे. याच्यापासून लोकांची जी मूळ समस्या आहे ती निघणार नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती सत्ता नसल्या कारणाने अधिकारी वर्गांची मनमानी कारभार चालू आहे. आज सत्ताधारी जरी आम्ही असलो तरी ज्यावेळी आम्ही सगळ्याकडे बघितलं, मला तर त्या सात आठ गावामध्ये दोन ग्रामपंचायतींना अक्षरशः दुपारच्या वेळेला म्हणजे चालू वर्किंग टायमामध्ये एक टाळं लावलं आढळून आलं. म्हणजे चक्क त्या ग्रामपंचायतीमध्ये टाळं होतं. नारिंगसारखी ग्रामपंचायत तिथे टाळं आहे त्या ग्रामपंचायतीला, म्हणजे तिथे आपण ग्रामपंचायतचा कर्मचारी कामाला असतो, त्या कर्मचाऱ्याच्या कामाला तिथे तो तोही तिथे कामाला नाही, ग्रामसेवकही जाग्यावरती नाही. एका एका ग्रामसेवकाला दोन दोन तीन तीन ग्रामपंचायत दिलेले आहेत, त्याच्या कारणाने तिथे कामं पूर्ण होत नाहीयेत. अशा प्रकारे जिल्ह्यातल्या सगळ्या विकास कामांचा खेळ खंडोबा चाललेला आहे. याच्यावरती कोणतं नियंत्रण नाही. माझं सर्वांना नियंत्रण आहे, याच्यामध्ये राजकारण म्हणून बोलायचा विषय नाही. गावाचा किंवा जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा विकास होते वेळी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तसं कोण येत नाही, फक्त मतांच्या चांगुलपणासाठी लोकांच्या दिशाभूलीसाठी सगळे जे काही प्रयत्न चालू आहेत हे प्रयत्न बंद झाले पाहिजेत आणि खरोखर लोकांना जागृत होणं खूप गरजेचं आहे. आता त्यामध्ये त्या माध्यमातून बोलायचं झालं तर लोकसभा आता काही दिवसावरती होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गाचा जो खासदार आहे, यामध्ये आपण गेले पंधरा दिवस महिनाभर बघितलं तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देवगड तालुक्यामध्ये आंबा पीक वरती जो थ्रिप्सच्या बाबतीमध्ये काही लोकांनी प्रेसेस घेतल्या, आंबा बागायतदारांच्या मिटिंगी घेतल्या. हा जो विषय आहे आंबा बागायतदारांचा, हा विषय किंवा शेतकऱ्यांचा विषय जो आहे तो काही ह्याच वर्षी आला असं नाही.
तो आज मागील तीन चार वर्ष सतत लोकांना त्याचा त्रासदायक शेतकऱ्यांना होतोय आणि त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या आंब्याचं नुकसान, काजूचं नुकसान हे होतंय. आणि आता सध्या जो तालुक्यामध्ये आलेला थ्रिप्स आहे हा नुसता आंब्यावरती आलेला नाहीये, त्याच्यामध्ये आंबा आहे, काजू आहे, घराजवळची फुलबाग फुल झाडं असतील त्या फुल झाडांवरती सुद्धा आहे, फळावरती इतर फळांवरती सुद्धा तो रोग आहे. तर त्याच्यावरती कुणीच काही चर्चा केलेली नाही. फक्त एक आता लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाल्या वाहत असल्या कारणाने बरेच जण याच्यामध्ये अगदी तळमळीने उतरून शेतकऱ्यांना देण्याच्या तळमळ दाखवले. मागील पाच वर्षामध्ये त्यात कोणाला त्याची शेतकऱ्यांची एवढी दखल घ्यावीशी वाटली नाही, त्याबद्दल आम्हाला खंत निर्माण व्यक्त करावीशी वाटते. मुळात प्रश्न असा आहे की काही सभांमध्ये सांगण्यात आलं की पंधरा जानेवारी नंतर ज्यांनी थ्रिप्सचं औषध घेतलं असेल त्यांना बिल द्यायचं नाही. पण ज्या शेतकऱ्याने पंधरा जानेवारीच्या अगोदर बिल थ्रिप्सचं औषध घेऊन ठेवलं असेल त्याचं काय? दुसरे महत्व की थ्रिप्सचा आता आला नाही, तो जानेवारी डिसेंबर पासून थ्रिप्सचा हा प्रभाव चालू आहे. बरेचसे शेतकरी हे घाऊकमध्ये औषधं पहिले घेऊन ठेवतात आणि जे एजंट आहेत जे हे दवा औषधं जे विकतात यांना प्रथम आधी हे विक्री करण्याचे लायसन्स दिले कोणी, त्याचा संशोधन होणं गरजेचं आहे. घाटावरचे लोक कोणी इकडे येतात आणि कोकणातल्या लोकांना तिकडच्या द्राक्षांवरती मारण्याची औषधं आणि इकडे तुम्हाला हा फायदा होते फायदा होतो, खताच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि औषधाच्या बाबतीमध्ये सुद्धा असं लोकांनी दिशाभूल करून कोकणातल्या बागायतदारांची दिशाभूल करतायत. त्यामध्ये काही एजंट लोक जे आहेत त्या बागायतदार पण आहेत आणि औषधांचे विक्रेते पण आहेत. तर मुळात ह्या लोकांना विक्री करायची परवानगी दिली कोणी, तो महत्वाचा पूल जबाबदार आहे. त्याच्याबद्दल कोणीच काय बोलत नाही. कृषी खात्याच्या मार्फत त्या त्यांना परवानगी दिलेली नाहीये. मग कृषी खात्यामार्फत जर परवानगी त्यांना दलाल दिलं असेल मग कृषी खातं कशाला पाहिजे, हा आमचा मूळ प्रश्न आहे. मग त्या दलाल लोकांनी त्यांचं संशोधन करायचं. काही लोकांनी संशोधन करावं म्हणून ते आता केंद्राची मागणी केली आहे. ती जी मागणी पूर्ण होईपर्यंत ती पूर्ण होईपर्यंत मला वाटतं अजून तीन चार वर्ष जातील. मग तोपर्यंत या आंबा बागायतदारांनी करायचं काय, काजू बागायतदारांनी करायचं काय? आज कित्येक वर्ष आपण आंब्याला काजूला हमीभाव मिळावा म्हणून मागणी करतोय, पण देशावरती जसे लोक रस्त्यावर उतरतात त्या पद्धतीने कोकणातले लोक रस्त्यावर जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही, असं आमचं व्यक्तिगत मत आहे. याचं कारण आंबा बागायतदार असतील, तात्पुरती घळ झाली, दोन दिवस चर्चा करतात, परत आपल्या कामाला लागतात. परत दुसरी गोष्ट, जे दलालाकडनं ॲडव्हान्स पैसे घेऊन सगळ्या बागाची देखभाल करतात त्यांना तर आम्ही देणे गरजेचं आहे, मग त्या त्या विचारामध्ये असतात. त्यामुळे या औषधाला किती पैसे गेले, दलालाला आंबा द्यायचं का द्यायचं, ह्याच्यावरती त्यांचा जास्त ताळमेळ ताळमेळ बसत नाहीये. तर असे बागायतदार किती आहेत म्हणजे देवगडमध्ये म्हणजे जे आपले जे लायसन्सधारक जे विक्रेते आहेत त्यांच्याकडनं किती लोक औषध खरेदी करतात आणि असे प्रायव्हेटमध्ये सल्ले विकणारे किती लोक आहेत, आता कुठे ताळमेळ या याच्यामध्ये बसत नाही. तर तो बसण्यासाठी नियोजन होणं खूप गरजेचं आहे. आणि शेतकऱ्याने जर खरोखर आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, या लोकांना खऱ्या अर्थाचा न्याय मिळावा मिळावा असं असेल तर कारण त्याचा तो जीवनमानाचा प्रश्न आहे, कारण वर्षभर त्यांचा उदरनिर्वाह त्याच्याच वरती चालतो. त्यावेळी इथल्या आंबा बागायतदार, काजू बागायतदार, इथलं कोण बागायतदार असतील त्या सर्वांनी आता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची आवश्यकता आहे.